आबड्या, ए आबड्या, बाहेर ये.
काय कालवा लावलाय रे?
अरे तू कुत्रा कशासाठी पाळले?
कशासाठी पाळतात?
नाही, तू कशासाठी पाळले?
कशासाठी पाळले म्हणजे राखण करायला पाळले.
अरे तू राखण करायला पाळले, तू आमच्या दारात हागायसाठी पाळले.
अरे मी सांगितलं कुत्र्याला तुझ्या दारात येऊन हागायला.
अरे सांगितलं नाही असशील.
हो नाना, भांडणं सोडवा त्यांची.
अरे थांबवाय जरा, हाणामारी हो त्यांची.
हो नाना, तंटामुक्तीचे अध्यक्ष आहे तुम्ही.
अरे म्हणून तर म्हणतोय, हो देवाय जरा तंटा. कसं तंटा नाही तर घंटा नाही.
अरे सांगितलं असेल म्हणजे. अरे एवढं वाटतं ना, माझ्या कुत्र्याच्या बोचाला डायपर लाव.
अरे नीट बोल बांगुळा.
भांडकुळा कोणा म्हणतोय तू?
तुला म्हणलं.
ए, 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 भांडवल. ए, sir, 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 sir इकडे. काय रे भांडण करताय इथं? तंटा मुक्तीचा अध्यक्ष आणि त्याच्या पुढे भांडणं करताय. काय झालं, काय झालं?
अहो नाना ते अहो, नाना.
काय बस गप. ए, काय बस, अजिबात भांडणं करायची नाही. आणि लय भांडणं करू वाटतं तर मग एकामेकाची डोकी तरी फोडा. चल इकडे. ए, हो तिकडे आतमध्ये घरात. कुत्रा हागले आणि त्याच्यावर भांडणं करतात. बघितलं का, अशी भांडणं सोडवायची असतात.
अहो, पण नाना
अरे तुझ्या आईचं. हो आतमध्ये. अरे तुझ्या आईचं.
हो ना ना, अवघड चाललं टाव टाव.
अरे त्या रानानं माझा बांध पोकरलाय. तो लय झालाय शियाना, त्याच्या आईचा दान त्याला गोडाच लावून येतो.
अहो पण नाना, तुम्ही तंटा मुक्त अध्यक्ष, तुम्ही जर असं गेलो कसं जमायचं?
अरे मग माझं कोणी वाटोळ केलं, मी काय बघत बसायचं काय? आणि भांडणं नाही करणार, गोडीत गोडा लावून येतो.
ए भांडगुळा, चल बस आत.
बस हा.
अरे तू तर गावचा तंटामुक्ती अध्यक्ष आहे आणि तू भांडणं करतोय होय?
अहो जेव्हापासून तंटामुक्तीचा अध्यक्ष झाल्यापासून गावात भांडणं होत नव्हती, म्हणून मी भांडणं केली.
आता आतमध्ये बसल्यावर कर बरं भांडणं.
तिथं पण भांडणं करणार आहे.
तुझ्या आईला.
ए.